एकाहत्तरव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांमध्ये ॲटलीच्या जवान चित्रपटासाठी भारतीय फिल्म इंडस्ट्रीतील किंग खान म्हणून प्रसिद्ध असलेल्या शाहरुख खानला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर करण्यात आलाय शाहरुख खानच्या कारकिर्दीत जवान हा सर्वात मोठा आणि सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट आहे मात्र इतक्या वर्षांनी पहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल शाहरुख खानची पहिली प्रतिक्रिया समोर आलेली आहे हा सन्मान दिल्याबद्दल त्याने भारत सरकारचे आभार मानले आहेत आणि म्हणाला की हा असा क्षण आहे जो तो आयुष्यभर जपेल या संदर्भात शाहरुख खानने ट्विटर आणि इंस्टाग्राम वर एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे त्यामध्ये शाहरुख खानने नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे चला या व्हिडिओत जाणून घेऊ नमस्कार अँड आदाब नीडलेस टू से आय मोव वेल विथ ग्रॅटिट्यूड प्राईड अँड ह्युमिलिटी टू बी ऑनर्ड विथ द नॅशनल अवॉर्ड इज अ मोमेंट दॅट आय विल चेरिश फॉर अ लाईफ टाईम थँक्यू सो मच टू द ज्युरी the chairman and to the INB ministry and to everyone who thought I was worthy of this honor. I want to thank all my directors and writers especially for the year 2023. So thank you Raju sir, thank you Sid and especially thanks to Atlee sir and his team for giving me the opportunity in Javan and trusting me to deliver and be worthy of this award. Atlee sir, this is like you say, mass I want to thank my team and management which works tirelessly with me. They bear with me my eccentricities and impatience and give me their full attention and make me look much better than I am, like even now in this video. This award without their perseverance and love would not be possible at all. Thank you so much for everything you do. My wife and kids, who over the last few years give me so much more love and care, as if I am the kid in the house and want only the best for me. They know my obsession with cinema takes me away from them, but they all bear it with a smile and allow me the time. So, thank you very much for that. A national award is not just about achievement. It's a reminder that what I do matters. It tells me to keep going, keep working hard, keep creating, and keep serving cinema. In a world full of noise, to be heard, truly heard, is a blessing. And I promise to use this recognition not as a finish line, but as fuel to continue striving, learning, and giving back. The award is a reminder that acting is स्क्रीन पर सच दिखाने की जिम्मेदारी और सबके प्यार का मैं बहुत बहुत आभारी और भारत सरकार का इस सम्मान के लिए बहुत बहुत शुक्रिया एंड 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 देन लास्टली टू टू फैंस थैंक थैंक यू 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 फॉर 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 ऑल ऑल द द द रियली पॉजिंग योर स्क्रोलिंग वर्क दिस अवार्ड इज इज एज ईच या आई आई वुड लव लव स्प्रेड आर्म्स शेयर बट बट एम अ बिट इन डोंट वरी जस्ट कीप पॉपकॉर्न रेडी आय बी बैक इन थिएटर्स आता दोन हजार पाच च्या राष्ट्रीय सोहळ्या दरम्यान शाहरुखला सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळेल असं अनेकांना वाटलेलं पण त्यावेळी तो पुरस्कार सैफ अली खानला देण्यात आला हम तुम या सिनेमासाठी तो पुरस्कार मिळालेला त्यानंतर अशा बातम्या पसरल्या की सैफला शर्मिला टागोरमुळे हा पुरस्कार मिळाला पण पुरस्काराचे ज्युरी अध्यक्ष सुधीर मिश्रा यांनी अशा गोष्टी निराधार असल्याचं म्हणत अफवांना टाळबंद केलं यानंतर स्वदेश नंतर पहिली चक द इंडिया आणि मायने खान दरम्यानही शाहरुखचं नाव चर्चेत आलं होतं मात्र तरीही त्याला पुरस्कार मिळाला नाही आणि अखेर यावेळी शाहरुखला जवान साठी राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याने त्याच्या कारकिर्दीतील एक मोठा भाग पूर्ण केला आहे आता याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाईम्स मनोरंजन धन्यवाद